नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये पालक सूप करू. हा अर्धा किलो पालक आहे. सूपकरिता पालक कोवळा कोवळा निवडून घ्यायचा, देठ काढून घ्यायचे. पालक अगदीच कोवळा असेल तर दांड्या देठ घालावे. पालक स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. पालक असा कोवळा कोवळा घ्यायचा. यात उकळतं पाणी घालायचे. पाण्यामध्ये पालक थोडा खालवर करायचा. लगेच पालकावरील पाणी काढून घ्यायचे. आता यात थंड पाणी घालायचे. पालक मोकळा करायचा. यातील पाणी काढून अधर हाताने पिळून घ्यायचं. कढईमध्ये थोडे तेल घालायचे. यात अर्धा चमचा मिरेपूड घालायची, एक तेजपान, एक चिरलेला कांदा परतवून घ्यायचे. एक बटाटा सोलून चिरून घालायचा. केवळ परतवायचेच. बटाटा नसेल तर दोन चमचे कॉर्नफ्लोअर सूप उकळताना पाण्यात मिक्स करून घालायचे. केवळ परतवायचेच, लालसर होऊ द्यायचं नाही. झाकण ठेवते. एक वाफ काढून घ्यायची. यात दोन मिरच्या घालायच्या. लसणाच्या चार पाच पाकळ्या ठेचून घेतल्या, त्या घालायच्या. गॅस बंद करते. धुतलेला पालक मोकळा मोकळा करून घालायचा. परतवून घ्यायचं. अर्धा इंच आलं ठेचून घालते. थंड झाले. यात आवडीनुसार कोथिंबीर घालायची. तेजपान काढून घ्यायचे. मिक्सरमध्ये घालून बारीक करायचे. मिक्सरच्या भांड्यात घालून पेस्ट करायचं. बटाट्यामुळे सूप घट्ट दाटसर येतो. हे बघा, छान बारीक पेस्ट झाली. गाळण्याची गरज नाही. कढई तापायला ठेवली. यात दोन चमचे साजूक तूप घालायचे. एक चमचा बेसन घालायचं. परतवून घ्यायचं. खमंग भाजले. यात अर्धी वाटी पाणी घालते. पालकची प्युरी घालते. छान मिक्स करायचं. यात एक ते दीड ग्लास पाणी घालायचे. प्युरीमध्ये मिक्स करायचं. परत एक ग्लास पाणी घालायचे. यात एक चमचा चवीनुसार मीठ, साखर घालायची. उकळू द्यायचे. सूपवर साय येते ती काढून घ्यायची. पूर्ण साय काढून घ्यायची. सूपमध्ये रंग घालू नये. कोवळा पालक असला की रंग छान येतो. सूप छान उकळत आहे. सूप घट्ट हवा असेल तर पाणी थोडं कमी घालायचे. हे बघा, इतपत पातळ झाले. सुपावरील साय काढली. त्यात कणिक घालून पुऱ्या करता येतात. सूपला उकळी आली. पालक सूप तयार झाला. हा पालक सूप जेवणापूर्वी किंवा हलकी फुलकी भूक असली तेव्हा करून पिता येतो. दोन चमचे कॉर्नफ्लोअर सूप उकळताना पाण्यात मिक्स करून घालायचे. सूप घट्ट दाटसर येतो. हा आपला पालक सूप तयार झाला.